कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी राजकीय बैठकांसोबतच सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या सेवाभावी संस्था आणि संघटनांसोबत गुप्त बैठका घेण्यास सुरुवात केली आहे. प्रत्येकाचं समर्थन मिळवण्यासाठी खासदार स्वतः या बैठकीत मार्गदर्शन करतायत. बुधवारी सकाळपासूनच खासदार शिंदे यांनी राजकीय पक्षांसोबतच सेवाभावी संस्था आणि संघटनांसोबत बैठका केल्या. त्यांच्या अपेक्षा जाणून घेत त्या पूर्ण करण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. त्यानंतर भाजपाच्या पूर्व विभागातील अध्यक्षांच्या कार्यालयात पदाधिकाऱ्यांसोबत बैठक केली. या बैठकीतील चर्चा बाहेर येऊ नये यासाठी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांव्यतिरिक्त कोणालाही कार्यालयात प्रवेश देण्यात आला नाही. आगामी निवडणुकीच्या प्रचाराची रणनीती ठरवण्यासाठी ही बैठक महत्त्वपूर्ण ठरली आहे. त्यानंतर राष्ट्रवादी पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांसोबत देखील खासदार शिंदे यांनी चर्चा केली असून राष्ट्रवादी देखील पूर्ण जोमानं प्रचारात उतरेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. Ambernath स्टेशन परिसरातील व्यापाऱ्यांसोबत देखील खासदार शिंदे यांनी चर्चा करून व्यापाऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्या समस्या सोडवण्यासाठी लागलीच पुढाकार घेणार असल्याचं आश्वासन दिलंय. खासदारांच्या या दौऱ्यासाठी जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, निखिल वाळेकर, सुभाष साळुंके, माजी नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे यांच्यासह शिवसेनेचे बडे पदाधिकारी आणि भाजपचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.